अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत तुमची चपाती मऊसूत राहू शकते. तर त्यासाठी पीठ कसं मळायचं तर ते आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी vanita Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही पीठ मळताना कधीही खोलगट भांड्याचा वापर करा. खोलगट भांड्यामध्ये पीठ छान मळलं जातं. इथे मी खोलगट भांड्याचा वापर करते. आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे मी पाण्याचाच वापर केलेला आहे. पीठ मळताना मी तेलाचा वापर कधीही करत नाही, त्यामुळे माझी चपाती दुसऱ्या दिवसापर्यंत मऊसूत राहते. तर मंडळी, ही चूक तुम्ही टाळा. पीठ मळताना तेलाचा वापर करू नका. आपल्याला पीठ नुसतं पाण्यामध्येच मळून घ्यायचं आहे. आता हा मी हलक्या हाताने गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पीठ आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता परत काय करायचंय, थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ अजून छान मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढी तुमची चपाती अगदी मऊसूत होऊ शकते. तुम्ही हलक्या हाताने जर तुम्ही गोळा केला तसाच आणि चपाती टाकायला घेतली तर तुमची चपाती जास्त वेळ नाही राहू शकत, कारण ती कडक होऊन जाते. ते इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. शक्यतो पीठ मळताना तेलाचा वापर करू नका. जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी चपाती छान होते तुमची. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मी पीठ मळण्यासाठी किती वेळ घेतलेला आहे. गहू तुम्ही कोणताही वापरा, पण पीठ आपलं छान मळल्या गेलं पाहिजे. जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी तुमची चपाती मऊसूत होते. हे पीठ मी किती मळून मळून घेते तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हा पिठाचा गोळा बघा तुम्ही किती मऊसूत झालेला आहे बघा. आता पीठ मळून झालेलं आहे. आता मी तुम्हाला चपाती बनवून दाखवते. तर चपातीचा छोटा गोळा घेऊन चपाती जेवढ्या आकाराची लागते तुम्हाला तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा घेऊन त्याला तेल लावून त्याला घडी मारून घ्या. हातावर गोल फिरून तुम्ही चपाती छान लाटून घ्या. चपातीचे किनारे जाड ठेवू नका. पीठ मळताना तुम्ही तेलाचा वापर केला तर तुमची चपाती काळपट पण दिसते आणि त्याशिवाय ती खाताना कडवट सुद्धा लागते, कारण आपण चपाती शेकवताना परत तेल लावल्या जातो, त्याच्यामुळे चपाती छान शेकत नाही आणि खाताना ती कडवट लागते आणि ती फार वेळ टिकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळलं बिना तेलाचं तर तुमची सुकी चपाती सुद्धा मऊसूत होऊ शकते बिना तेलाची. तर मंडळी, कशी वाटली ही व्हिडिओ एकदा ट्राय करा आणि चॅनेलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा छान छान व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.